तर वाचालच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा एपिसोड जरासा खास आहे, कारण जगाला निस्सीम, निस्वार्थ आणि निरागस प्रेमाची व्याख्या देणारे दोन जीवांची आज भेट होणार आहे. पहिली भेट. चला मग अनुभवूयात त्यांची ही पहिली भेट. मुरलीची माझी फिरत वाढतच गेली. तसं एक अत्युच्च क्षणाला कोणीतरी धावत येऊन माझे दोन्ही हात गप्प धरले. मुरली आपोआप थांबली. मी अर्धवट उघडलेले डोळे पूर्ण उघडले. ती एक गोप स्त्री होती. तरुण, सशक्त, गोरीपान, अरागस. माझ्यापेक्षा वयानं मोठी, उंच आणि कितीतरी रेखीव, अप्रतिम सुंदर. अंगभर ओढणीचा गोप स्त्रीवेश लायलेली. गोराजांच्या धुळीमुळे मला नीट दिसत नव्हती ती. म्हणून सवंगड्यानं मी कुतूहलाने विचारलं, कोण ही? ही रयाण गोपाची, ज्याला अनय सुद्धा म्हणतात, त्याची स्त्री राधा. ही आपल्या मामाच्या गावातून अरिष्ट गावातून गोकुळात आली होती, सासूरवाशीण म्हणून. कोणीतरी उत्तर दिलं. एव्हाना राधेने किती सैरभर करतोस रे ही मुरली वाजून कन्हैया, म्हणत माझ्या गालावरून हाताची बोटं फिरवून घेऊन आपल्या कानशिलावर कडाकडा मोडत माझी इडापिडा घेतली होती. कितीतरी वेळ हाताची मुरली तशीच ठेवून मी स्तब्ध राहिलो, सवंगड्यात नसल्यासारखा. तिच्या त्या पहिल्या स्पर्शात माझ्या दोन्ही आयांच्या मायेचा बाण होता. माझ्या छोट्या भगिनीचा एकानंगेचा निरागसपणा होता. आणि असं कितीतरी होतं जे शब्दात मला पकडता आलं नाही, म्हणून ते सांगता तर कधीच येणार नाही. माझ्या बलराम दादाकडे बघून मात्र ती नुसती हसली. त्याच्याशी ती तसं काही बोलली नाही. माझ्या खांद्यावर हात ठेवून ती गोकुळाच्या पश्चिम द्वाराच्या उत्तराकडे चालू लागली. आम्हा सर्वांसह चालताना म्हणाली, तुझी ही मुरली ऐकली की वाटते कन्हैया आपण सुद्धा मुरलीच व्हावं. ती मुरलीसह ज्या क्षणी मला येऊन भिडली तेव्हाच मला कळून चुकलं होतं की ही माझ्या देहाचा एक अवयव आहे. नकळत मी माझा हात तिच्या उबदार गुबगुबीत हातात दिला होता. तिनंही तो तशाच आवेगाने धरला होता. तिचं मला पुढं चालवणार होती, माझी वासनाहीन प्रिया म्हणून, निरपेक्ष सखी म्हणून. आज माझी गोपदीक्षा पूर्ण झाली होती आणि नेमकी आजच मला ही भेटली होती. ही सुद्धा मला दीक्षाच देणार होती. सर्व नात्यांच्या पलीकडे जाऊन स्त्री म्हणजे नेमकं काय असतं, ते कसलं निसर्ग सत्य असतं याची.